नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही ड्राईव्ह करता करता एखाद्या चढावर थांबला तर तुमची गाडी पाठीमागं जायला लागते. मग ती पाठीमागं जाऊ नये म्हणून ती गाडी कशा प्रकारे पुढे घेऊन जायची, कशा प्रकारे उचलायची हाफ क्लचद्वारे, हे तुम्हाला आज मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही सांगणार आहे. तत्पूर्वी माझी माहिती सांगायची झाली तर मी प्रवीण जाधव गेली 8 ते 10 वर्ष साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल, धायरीगाव, सिंहगड रोड, पुणे येथे ॲज अ इन्स्ट्रक्टर म्हणून मी काम करतोय. तुम्हीही नक्कीच सिंहगड रोडवरील लोकप्रिय असं ड्रायव्हिंग स्कूल म्हणजे साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलला भेट द्या आणि तुमचा गाडी शिकण्याचा जो आनंद आहे तो आनंद पूर्ण करा. तर माझा विषय आजचा असा होता की जर तुम्ही भविष्यात कधी कुठे फिरायला गेलात, उदाहरणार्थ कोकणात गेलात आणि घाटामध्ये जर ट्रॅफिक जाम झालं आणि तुमची गाडी थांबली तर तुमची गाडी पाठीमागे यायला लागते. मग तुम्हाला ती चढावर उचलता येत नाही, कारण तुमचा हाफ क्लच थोडा वीक असतो. अशा वेळेस तुम्ही खूप घाबरता, तुमचा कॉन्फिडन्स डाऊन होतो, त्यात तुमचा ॲक्सिलेटर जास्त प्रमाणात दाबला जातो आणि तुमची क्लच प्लेट खराब होण्याचे चान्सेस असतात. मग पाठीमागून हॉर्न सुद्धा यायला लागतात. मग तुम्ही खूप घाबरून जाता. मग तुम्हाला असं वाटायला लागतं की आता मला गाडी चालवायला येईल का नाही. मग तुमच्या सर्व ड्रायव्हिंग करायच्या ज्या आशा आहेत त्या पूर्ण संपुष्टात यायला लागतात. पण काळजी करू नका, मी प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या चॅनलच्या माध्यमातून तुमचं गाडी शिकण्याचं स्वप्न पूर्ण करणार आहे. त्यामुळं माझा हा व्हिडिओ जे लर्निंग आहेत, ड्रायव्हिंग स्कूल शिकून जे प्रॅक्टिस करतायत त्या लोकांनी माझा व्हिडिओ पूर्ण पाहावा. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच खास मी बनवत आहे की घरच्या गाडीवर प्रॅक्टिस करताना काय करायचं, चढावर म्हणा, ट्रॅफिकमध्ये म्हणा. त्यामुळं आज मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की चढावर गाडी थांबली की कशी उचलायची याविषयी मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे क्षणाचाही विलंब न करता मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करतोय. चला आपण गाडीत बसूया आणि मी तुम्हाला दाखवतो की गाडी कशा प्रकारे चढावर उचलायची. मित्रांनो, तर मी आता माझ्या गाडीमध्ये येऊन बसलेलो आहे आणि मी तुम्हाला आता चढावर कशी उचलायची गाडी हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही आता बघा, मी क्लच ब्रेक तुम्हाला कशा प्रकारे दाखवतोय, कशा प्रकारे ऑपरेट करायचे. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या चढावर थांबलात तर काय करायचं, तुम्ही क्लच आणि ब्रेक दाबून अशा प्रकारे तुम्ही थांबून घ्यायचं. हे माझे पाय बघू शकता तुम्ही, मी हा क्लच दाबलेला आहे, ब्रेक दाबलेला आहे आणि माझी गाडी चढावर थांबवलेली आहे आणि माझी गाडी सध्या पहिल्या गिअरमध्ये आहे. तर तुम्हालाही ती गाडी पहिल्या गिअरमध्येच ठेवायची आहे. माझा जर व्हिडिओ कोणी लर्निंग किंवा प्रॅक्टिस करणारे जर पाहत असतील तर त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये माझा व्हिडिओ प्ले करावा आणि त्यानुसार एखाद्या चढावर जाऊन तुम्ही प्रॅक्टिस करावी.
तर मी आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगतोय की चढावर गाडी थांबली तर ती कशी उचलायची, कशी पुढे घेऊन जायची. पाठीमागं गाडी थांबलेली असते, ब्रेक सोडला तर ती गाडी मागे जायला लागते आणि धडकते. मग आपण पुढे गाडी कशी न्यायची? आपल्याला तीन पाय तर नाही आहेत, एक क्लच, एक ब्रेक आणि एक ॲक्सेलेटर दाबण्यासाठी. तर मी तुम्हाला हाफ क्लचच्या माध्यमातून गाडी कशी उचलायची हे शिकवतोय. लक्ष असू द्या मित्रांनो, बारकाईनं तुम्ही क्लच दाबून ब्रेक दाबून थांबून घ्यायचा आहे. ओके, ब्रेक सोडला की गाडी मागे जाते, त्यामुळे ब्रेक सोडायचा नाही. त्यानंतर तुम्ही पहिला गिअर घेतला की तुमचा जो क्लच आहे तो क्लच हळूहळू हळूहळू तुम्ही क्लचचा माझा लेफ्टचा पाय बघू शकता, तुम्हाला क्लच हळूहळू हळूहळू वर उचलायचा आहे, हळूहळू एकदम हळू. किती वर उचलायचं आहे? गाडी व्हायब्रेट करेपर्यंत, तुमच्या बॉडीला व्हायब्रेशन जाणवेपर्यंत तुम्हाला क्लच उचलायचा आहे, म्हणजे हाफ क्लच. जेव्हा तुमच्या बॉडीला व्हायब्रेशन जाणवायला लागलं, गाडी व्हायब्रेट करायला लागली की समजून जायचं तुमच्या गाडीचा हाफ क्लच झालेला आहे. त्या व्हायब्रेशनच्या माध्यमातून गाडी तुम्हाला ओरडून ओरडून सांगते की बाबांनो, माझा हाफ क्लच झालेला आहे, आता तुम्ही क्लच वर उचलू नका, नाहीतर मी बंद पडणार. लक्ष असू द्या, मी खूप छान प्रकारे समजावून सांगतोय. जेव्हा ती गाडी व्हायब्रेट करायला लागली की तिथे क्लच तुम्ही मध्येच पकडून धरायचा, अर्धा कॉन्स्टंट, ना क्लच दाबायचा ना क्लच सोडायचा वरती, मध्येच कॉन्स्टंट क्लच पकडून धरायचा व्हायब्रेट लेवलला. ओके, पकडलात. त्याच्यानंतर 1 सेकंड उजवा पाय बघा माझा, ब्रेक सोडून चेक करायचं गाडी मागे चालली का थांबली. तर अशा प्रकारे माझी गाडी थांबलेली आहे. मी फक्त क्लचवर गाडी थांबवलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला चढावर गाडी थांबवायची आहे. त्यानंतर उजवा पाय जो आहे तो असा क्रॉस ठेवलेला असतो, तो एक साधारण 10 ते 20% ॲक्सेलेटर दाबायचा आहे तुम्हाला. हे अशा प्रकारे ॲक्सेलेटर दाबला की तुमची गाडी पुढे जायला लागली. आलं लक्षात तुमच्या? मी काय शिकवतोय पुन्हा रिपीट करतोय, लक्ष असू द्या मित्रांनो की जर तुमची गाडी एखाद्या चढावर थांबली तर ती कशी उचलायची, पुन्हा रिपीट सांगतो. ब्रेक दाबून धरायचा आहे, गिअर मात्र पहिला गिअरच ठेवायचा आहे. पहिला गिअर झाल्यानंतर क्लच जो आहे तो हळूहळू हळू वर उचलायचा आहे, बॉडीला व्हायब्रेट जाणवेपर्यंत. व्हायब्रेशनच्या वरती क्लच उचलायचा नाही, जर उचलला तर तुमची गाडी बंद पडणार. उदाहरण मी तुम्हाला दाखवतो. आता हे मी क्लच हळूहळू वर उचलतोय, माझी गाडी व्हायब्रेट द्यायला चालू केली. हे बघा, व्हायब्रेशन माझ्या बॉडीला जाणवतंय. आता मी क्लच इथे मध्ये कॉन्स्टंट स्थिर पकडला, आता मी क्लच जोरात सोडतोय, माझी गाडी बंद पडली. आता तुम्हाला हे व्यवस्थित दिसणार नाही, फील समजून घ्या, तुम्ही इमॅजिन करा गाडी बंद पडली. पुन्हा एकदा मी तुम्हाला आता माझी गाडी क्लच दाबून ब्रेक दाबून मी चालू करतोय माझी गाडी. कॅमेरा थोडा हलतोय माझा.
हे बघा, chadavr gadi थांबली की कसं उचलायचं पुन्हा रिपीट करतोय. क्लच हळूहळू हळू वर उचला, बॉडीला व्हायब्रेट जाणवेपर्यंत. हे व्हायब्रेशन जाणवलं माझ्या गाडीला. ओके, व्हायब्रेशन जाणवलं की क्लच तसा अर्धा पकडून धरा, कॉन्स्टंट, ना सोडणे ना दाबणे, मध्येच पकडून धरा क्लच. थोडा लेफ्टच्या पायावर ताण पडेल, नसांवर ताण पडेल, पाय दुखेल, दुखू द्या. महिला मंडळ, लेडीज, पूर्ण माझा व्हिडिओ बघा. तुम्ही जरा जर पाय दुखाला की लगेच तुम्ही क्लच सोडून देता. कृपया लेडीज तुम्ही पाय सोडू नका, पाय दुकेल, दुखू द्या, क्लच असा अर्धा कॉन्स्टंट ठेवा आणि फक्त ब्रेकचा पाय रिलीज करा. गाडी माझी पुढे जायला लागली मित्रांनो. मी पुन्हा ब्रेक दाबला, पुन्हा सोडला, पुन्हा दाबला, पुन्हा सोडला. This is a half clutch, याला म्हणतात हाफ क्लच. और जिसने हाफ क्लच सीखा वही ड्रायव्हिंग का चीता. लक्षात येते तुम्हाला? मी पुन्हा एकदा परत तुम्हाला मी दाखवतोय गाडी कशा प्रकारे उचलायची. हे बघा, मी हळूहळू क्लच रिलीज करतोय अर्धा व्हायब्रेट लेवल पर्यंत. व्हायब्रेशन माझ्या बॉडीला जाणवलं की क्लच मी तिथेच थांबणार आणि फक्त ब्रेक रिलीज करणार. ओके, आजकालच्या गाड्या इतक्या पॉवरफुल इंजिन निघालेल्या आहेत मित्रांनो की साधारण तुम्ही हाफ क्लच 25-30% जरी हाफ क्लच उचलला, व्हायब्रेशन जाणवलं की ती गाडी सहज चढ चढायला लागते, ॲक्सेलरेटर द्यायची गरज पडत नाही. पण जर चढ मोठा असेल, आवड हवी असेल तर तुम्हाला थोडासा ॲक्सेलरेटर द्यावा लागणार, क्लचवर गाडी पुढे जाणार नाही, ती जागेवरच थांबून राहील. आता मित्रांनो असं म्हणतात की नाण्याच्या दोन बाजू असतात, बरोबर? आता एक बाजू मी तुम्हाला सांगितली की हाफ क्लच केला की गाडी व्हायब्रेट झालं की क्लच तिथे थांबवायचा, ब्रेक सोडायचा, गाडी पुढे जाते. ओके, पण जर समजा एखाद्या आवाढव्य चढाला तुम्ही थांबवलात खूप मोठ्या, ओके, तर तिथे जर तुम्ही असा हळूहळू हळूहळू व्हायब्रेट केलात, व्हायब्रेट पर्यंत क्लच उचललात, बघा लक्ष असू द्या शब्दांकडे, मी उचलतोय क्लच डावा पाय, हळूहळू व्हायब्रेशन पर्यंत मी क्लच उचलतोय, व्हायब्रेशन झालंय माझं, मी आता ब्रेक सोडतोय. हे बघा, तर माझी गाडी आता पुढेही जात नाही आणि मागेही जात नाही. का? तर चढ खूप मोठा आहे. जर चढ मोठा असेल तर गाडी पुढेही जात नाही, मागेही जात नाही, जाग्यावर थांबून राहते. मग अशा वेळी तुम्हाला काय करायचंय, उजवा पाय काढायचा आणि एक 20% 10% ॲक्सेलरेटर दाबायचंय आणि क्लच हळूहळू हळूहळू विथ ॲक्सेलरेटर सायमल्टेनियसली हळूहळू हळू सोडायचा आहे. अशा प्रकारे माझी गाडी पुढे जायला निघाली. हे मी चढाचं ट्रेनिंग शिकवतोय तुम्हाला, शब्दांकडे लक्ष असू द्या मित्रांनो, फार महत्वाचं ट्रेनिंग आहे. पुण्यामध्ये RTO मध्ये ही एक्झाम आहे, IDTR ला RTO मध्ये, की chadavr gadi थांबवायला लावतात इन्स्पेक्टर साहेब. गाडीचा ब्रेक सोडला की गाडी मागे जाते, मागे गाडी गेली की इन्स्पेक्टर फेल करतात. त्यामुळं हे लक्ष असू द्या, जे लर्निंग शिकतायत, जे ड्रायव्हिंग स्कूलला शिकतायत, प्रॅक्टिस करतायत, त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. एक्सपर्ट ड्रायव्हरला chadavr कसं उचलायचं ते टेक्निक माहित आहे, त्याला लगेच समजून जाईल. लर्निंग माणसांनी माझा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, शब्दांकडे लक्ष ठेवा. पुन्हा एकदा शेवटचं मी तुम्हाला दाखवतोय, व्हायब्रेट लेवल पर्यंत तुम्हाला क्लच उचलायचा आहे असा.
व्हायब्रेट जाणवलं बॉडीला की क्लच तसा थांबवायचा आणि ब्रेक सोडून द्यायचा आणि रेस करायला चालू करायचं हळूहळू आणि सोबत क्लचही रिलीज करायचा. अशा प्रकारे हे चढाचं ट्रेनिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हाफ क्लचवर गाडी कशी उचलायची. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे. काही समजलं नसेल तर तेही कमेंटमध्ये मला नक्की तुमचे डाऊट विचारत चला, मी तुम्हाला सांगत जाईल. आणखी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल, नवीन टेक्निक नवीन ट्रिक्स घेऊन येईल.